तर मित्रांनो मस्त असं
<laughs> मस्तपैकी असा चटका बसतो बघा जास्त हे केल्यावर.
तर मित्रांनो मस्त असं गरम गरम पॅटीस झालेलं आहे. मी एक खाऊन बघतो, जर का चांगला असेल तरी करायला लावतो, नाहीतर त्याचाच Vadapav करतो, Vadapav करून खातो.
Vadapav होणार का आता?
रितू झाला असेल तर जेवायला काहीतरी बनवता चांगलं
काय काय बनवायचं चांगलं मला सांगा, ती बनवते आज. आज तुमच्या आवडीचं बनवते.
माझ्या आवडीचं.
हम्म अच्छा, आरूला हे करायचंय
तर मग आरू लागे. आरू हे आरू मम्मा म्हण ग मम्मा
लाजती मम्मा म्हण का आरू?
लाजली सर
ना
मम्या. बरं हां ऐक आरू, ए आरू पॅटीस खाणार बा तू?
हम्म. तुम्ही चारा लागले पॅटीस?
घरी बनवायची तू.
अ पॅटीस बनवायचं
मला जेवायला नको, मला पॅटीस बनवायचं.
आणि ती काय जेवण आहे का पॅटीस?
मग मी तुला आत्ता काय म्हणलो, मला जेवायला नको, मला पॅटीस बनवायचं.
पण तीच म्हणते जेवणाच्या वेळेला जेवण असतंय ना, पॅटीस कुठं?
पण मला आज पॅटीस खायची इच्छा झाली, मला जेवण नाही करायचं.
बरं बाबा तुमची इच्छा आज.
तू काय म्हणली आज माझ्यासारखं करते, मी काय म्हणेल ती करते म्हणली.
हम्म करतेच म्हटलं की.
बरं हां मग बनव मग चल.
मग बनवता मग गावात जावं लागन तुम्हाला.
हां
एक किलो बटाटे घेऊन या, काय एक कोथिंबीरची पेंडी घेऊन या, कॉर्नफ्लॉवर घेऊन या.
हां हां कॉर्नफ्लॉवर कशाला?
हा ती मला लागणार आहे कशाला त्यात टाकायला.
ए कॉर्नफ्लॉवर सांग कशाला पाहिजे? त्यात कोण टाकत असते कॉर्नफ्लॉवर?
बरं तुम्हाला जेवढं म्हटलं तेवढं आणा की सामान.
हां
हा बाकीचं साहित्य आहे घरात, आणि लवकर पट्टशीन पटले मग म्हटले की बटाटे, कोथिंबीर.
सांग पहिले काय काय आणायचं. बटाटे, कोथिंबीर, झालं एवढंच.
बरं आणा तेवढंच.
अजून ही काय म्हणतात त्याला, पाव कोण आणणार बाबा?
आता तो
द बदले तुला पॅटीस करायला लावले, Vadapav नाही. त्याच्यामुळे असल्याला तू पॅटीस चांगलं बनवून देत असशील तर कर, नाही तर राहू दे.
आहो एक मिनिट एक मिनिट, पॅटीस बनवणार आहे.
आपली शिळी चपाती असेल तर दिन चटणी भाकर दे.
तुमच्या डोक्यात एवढं नव्हतं का पाव घेऊन यायचं म्हणून? हा का सगळं सांगावंच लागतं का?
अगं तुला काय पाहिजे की
आई तर खायला पाहिजे नुसतं.
म्हणजे तू नाही का बनवून देणार?
बरं बनवून देते. ओ का पाव घेऊन या, बटाटे घेऊन या आणि कोथिंबीर घेऊन या.
लगेच घेऊन आलो.
आणि दहा मिनिटात या, म्हणजे बटाटे उकडावं लागणार आहे मला.
तर तर मित्रांना सांग आता मग काय बनव,
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर आज मी पॅटीस कसं बनवणार आहे तर नक्की बघा, आणि मी कसं बनवते, चांगलं बनवलं असेल तर कमेंट करून सांगा.
त्यांना कसं खाणार तू चांगलं बनवलं?
आता दिसणार नाही का त्यांना?
तर चला मित्रांनो मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
कसं डोकंच लावत नाही हे माणूस, म्हणून मी वैतागते. हां निघा.
जाऊ टाटा बाय बाय. तरी तू ही एक किलो बटाटे आणि कोथिंबीर ह्याच्यातच आहे बरं का, आणि पाव आणली ती दोन डझन आणली.
हां हां
तू एक डझन सांगितले, मी दोन डझन आणलं.
एवढी नाही करणार आहे मी. का बाकासूर बिकासूर आहे काय?
करायचं काम कर घ्या. ते आबी पण खाणार, आबी काय नुसतं तोंडावर बघायचं आपल्या, परत पोटात दुखेल आपल्या. धर आर तू खाणार आहे?
पण तुम्ही काही बारा खाणार आहेत का?
ती पण खाणार आहे बघ, दी मग
ती खाणार आहे म्हणून मला भात करायला लावलाय.
जरा आवर लवकर चल. पाव ताजीत बरं का एकदम मस्तपैकी.
हा मग उघडं फ्रीज मध्ये ठेवू का?
चला मित्रांनो आता तुम्हाला Recipe दाखवतो. फ्रीजमध्ये ठेवून कडक होतील पाव.
बर
आता Recipe दाखवतो. चला आता म्हणजे अजून बटाटे उघडायला टाईम आहे ना, तोच तर मित्रांनो आपण ब्रेक घेऊया.
हा
तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, मी एडिट करणार आहे.
हम्म.
हे धरा हातातच जा घेऊन जा मग घेऊन ती दोन्ही पण.
तर आता मी बटाटे उकडायला टाकते.
तर मित्रांनो आता बटाटे बिटाटे मस्त अशी उकडून झाली ती बरं का. आता मस्तपैकी कटबीट करून घ्यायची. कशी कट करायला दाखव बरं आता मित्रांनो आपलं.
हा, असं म्हणतो सगळे स्वतःलाच करून बसलेत ना.
तर आता बटाटे मीच उकडून ठेवले होते.
होय होय, बसले होते गॅसवर तुम्ही उकडायला.
गॅसवर नाही बसलो, कुकरमध्ये टाकून बसवली ती.
मग कोण तुम्ही बसले होते वर?
तुला बसवलं होतो कुकरवर.
कुकर मध्ये केलंच नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते.
मग कशामध्ये केलं कशामध्ये केलं आर पडशील का तिकडे जा, तिथं थांब जातो.
ह्याच्यामध्ये केलं पातेल्यात.
इथं आम्ही वडा गाडा राहिलो दिसत नाही तुला, खायचं नाही काय? काय करायला लागलो आपण आता?
आणि सँडविच करायला लागलो, वडे नाही करायला.
सँडविच नाही, पॅटीस करायला लागलोय. सँडविच कशाला म्हणजे ब्रेड असतं, ब्रेडवर ही केल्यावर. इथं मी पाव आणली, ती पावाला पॅटीस म्हणते ती.
पॅटीस म्हणतात.
हां माहित नाही ना, करत नाही कशा. ए अगं जागे तू तिकडं.
नाही तुम
इथं वडे करताना मध्ये मध्ये कशाला राहिली पोळ बेरगी मध्येच येते सारखं ती.
हा यावं नाही का मग तिला पण कॅमेरा द्यायचंय.
आवर लवकर चल.
हा म्हणा की गॅस चालू केलाय.
मग तीच म्हणतोय गॅस संपल लवकर आवर. आज कोणवार आहे? सोमवार आहे ना?
तुम्ही रोज कसं तारीख विसरतो?
ओय आरू पोल बघ इकडं. हा ये जा जा तू यायला करू नको बरं, जा तिकडं खेळत बस तिथं मोबाईल घेऊन. ही सारखं असं करायला लागली, ये जा ये जा.
तिला मोबाईल मध्ये यायचंय, व्हिडिओ मध्ये.
टाकी आहे ती नंतर
तापवत द्या कढई का आधीच. ही नवीन नवीन माणसाला घेतलं ना असं हाताखाली असं असतंय बघा.
कसं करायचं असते नंतर. मित्रांनो नवीन ही आहे, मी जुनाच आहे.
हम्म.
आरू बा थांब ना तिकडे.
आता आपल्याला ह्याच्यात तेल टाकून घ्यायचंय. एक चम्मच तेल टाकले,
एका चमचमध्ये होते. आरू जा ग बा तिकडेच जा.
अजून थोडं टाकायचं मग आपल्याला वाटलं तर.
टाटा. अगं जरा चमच्याने ठेवत जरा तिथं, परत आपल्यालाच घ्यावं लागतंय. त्यात हात बुडवून काढते आहे परत चमचा.
बसत जावं स्वयंपाकाला. हे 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 हा,
बसलो होतो त्यामुळेच म्हणलं हे तू अगं भांडण नाही करत पिलू काय हिला खरंच बघ आरूला यार करायला लागली मुद्दा मग येते इकडे. टाकी का टाइम करावा लागली.
अहो तेल तापल्यानंतर ना आपल्याला मोहरी टाकायची. मग मोहरी टाकल्यानंतर ना जिरं टाकायचं. इथं बारीक वाटण, हा बारीक वाटण आपण करून घेतलेलं आहे अगोदरच.
कोण आपली Recipe बघायला ना त्यांनी ऐक की एक मिनिट ऐक जरा. कोण जर का आपली Recipe बघायला आलं का तर त्यांना आपल्या रेसिपीपेक्षा जास्त आपली भांडणच दिसते.
हम्म.
ही असली कसली तुमची Recipe बनते.
हा मग ती तुम्ही करताय भांडण. तर मित्रांनो तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यात मोहरी टाकायची.
तर मित्रांनो जा जा तिकडे जाऊन बस पण.
मोहरी टाकल्यानंतर जिरं टाकायचं. इथं कोथिंबीर, आलं थोडं घेतलं होतं, लसूण, मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे मी आधीच. आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याला कापून पण घेतले, फोडी केले. आणि आपलं कढीपत्ता.
मित्रांनो नीट कान देऊन ऐका, कारण तर मी डिस्क्रिप्शनमध्ये Recipe नाही टाकणार आहे, कारण तर हिने काय काय टाकले मला माहित नाही.
तर तेल आपलं गरम झालेलं आहे असं.
लांब सारखं जरा ते अंगावर ओढू शकतो.
लय उडलं बघा तेल अंगावर.
होय होय हसू नको, जा तिकडे. तू चेष्टा करू नको बरं का, लय भारी बघ तुला आता.
ती मुद्दा म्हणून तुम्हालाच करते बरोबर, मला करत नाही तसं.
चिमटे किती येऊन हवं तिथं आणि पळून जाते तिकडे.
हम्म
बारीक खोड्या करते तुझ्यासारख्या, मग परत म्हणणार मी नाही केलं काय.
तर तेल असं गरम झालेलं आहे मस्तपैकी.
मस्तपैकी गरम झालंय, तुम्ही लांब व्हा. आरो अगं गप क्या काय येणार कर राहिली, जा बरं तिकडे, तिकडे जाऊन बस की परत.
जिरं टाकायचं थोडं.
तुला Vadapav खायला देतो जा,
तिखट खाणार आहे ना भरपूर, टाकू का तिखट?
कर मस्तपैकी झणझणीत झालं पाहिजे. तर मित्रांनो झणझणीत असं पॅटीस आम्ही बनवणार आहे. आबीच्या तोंडाला आताच पाणी सुटलंय. काय काय आबी?
हम्म.
नाही टाकत जास्त,
ए अगं जा घ्या तिकडे.
परत म्हणता लय तिखट केलं.
ए.
आबी तू खवयावरती रडती बरं का, तुला तू खवळ जाऊ म्हणून. हाय ना का आरू? किती टाइम लागते का अजून बनवायला काय असं म्हणजे?
एक अजून तीन तर वाजलेत. तुमचं असं कुठं नसतंय खरंच माझ्या माग.
साडेतीन वाजले, साडेतीन.
मग तीच म्हणते जेव्हा जे मग तीच की बाहेरनच खाऊन यायचं होतं.
अगं बाहेर ना खाऊन आलो असतो परवडलं असतं मला.
तुमचं माग असं असतंय हो माझ्या माग, ही कर ती कर.
चला असं आपल्या मित्रांना नवीन काय तर आपल्या मित्रांना चवीनुसार टाकायचं आहे.
मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं मित्रांनो.
बरं चालतंय.
हम्म माहित
तुझी चव बघू किती एवढी आहे तुझी चव. तर मित्रांनो हिची चव एवढी होती, चवीनुसार टाकलं आपण ना. अय, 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 अय.
तर मस्तपैकी असं परतून घ्यायचं.
मस्तपैकी असं उलटून घ्यायचं.
टाकू सगळं, परत लय तिखट.
टाक जरा चांगलं उभील असं टाक. जागा आलो तिकडे
मस्तपैकी हळद टाकायची अर्धा चमचा.
पिवळापणा येतो, म्हणजे ह्याला कलर येतो मित्रांनो हळद टाकल्यानंतर.
ह्याला नाही, बटाट्याला कलर येतो.
बटाट्याला कलर येतो मित्रांनो. तर चला आता मित्रांनो आता बटाट्याच्या पुडी त्यात टाकूया. आरू थांब घ्या जरा पाच मिनिटं. तर असं अशा पद्धतीनं बटाट्याच्या पुडी करून टाकायच्या आहे का नाही?
हम्म जरा बारीक कापून, मी जरा मोठे कापले का तर मग हा का तर मी त्याला नंतर असं करणार होते म्हणून.
हां बारीक कापून. हिने मोठ्या कापली ती कारण तर हिला कष्ट नको. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता ही जरा काय किती मिनिट ठेवायचं असं काय, आता ही पाच मिनिट ठेवायचं तोच तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
पाचच मिनिटं.
तर मस्त असं बटाटा घ्यायचं आणि पावामध्ये टाकायचं. आणि ह्याला
हम्म तुम्ही तर काय मदत करूच नका मला.
व्हिडिओ काढतोय का तू चांगला?
हा व्हिडिओ कॉल.
किती भारी शूट घ्यायला लावलं माहिती आहे तुला?
होय होय, जरा हात घालून बघा की तेल गरम झालंय का.
ती आचारीने करायचं असते. आचारी तू आहे, मी नाही.
हम्म अ कसं पण झालं तर समजून घ्या काय,
आचारी अय आचारी, अगं तुला कुठली गोष्ट चांगली होणार आहे का कधी?
पण कौतुक आहे का बायकोचं?
बरं चल कर.
आ
तर मित्रांनो अरे तुझी पाव तोडला का? अगं दलिंद्री असली कसली आहे तू?
काय
बरोबर आहे. हां चल काय ना काय आवर.
उगाचच.
तर मित्रांनो मस्त असं पहिलं पॅटीस आपलं गरम आता झालेलं आहे. हे काय म्हणतात त्याला, चालू आहे आता बनवायचं बरं का. तिने आता तेलामध्ये हे टाकून बघितलं. काय टाकलं ती बेसन ना?
हा
तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा Recipe कशी वाटली. अजून नवीन नवीन Recipe बघायची असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळं मीच बोलू का, मीच तोंड दुखू का माझं?
मी सध्या इथं आहे, माझं लक्ष का तर तेल गरम असते आणि मला सोडायला जरा भीती वाटते.
वा कुठं ठेवलंय बघा मित्रांनो तीन कढईमध्ये. अगं एवढं पण जीवाला भ्यायचं नसतंय, काय होईल पण दुसरं काय होणार आहे. अगं तू चिटकून बसला हात घालून काढ घ्या अगं ती.
बसा हो शांत, तुमच्यामुळे बिघडायला लागलं माझं. जावा बाबा तुम्ही बाहेर.
खरंच अगं तू तुला कुठली गोष्ट येत नाही.
चिपकलं नाही ती, थांबा आता काढते बघा कसं चिपकलं घ्यावं. खरंच
अगं तुला न बघता इथं सांगितलं मी.
चिपकलं नाही नाही, घ्या घ्या बघा चिपकलंय का का उगाचच.
तर मित्रांनो बघा मस्त असं ही लाल होईपर्यंत अंगावर तेल सांडायला लागली.
मग सांडू द्या, चटका बसू द्या जरा तुम्हाला. एवढं लेकरू करताय अहो का घाम घाम आलाय पार गॅस समोर बसून बसून. त्याचं कौतुक आहे का?
एसी बसवतोय घरात.
बसवा की एसी, एक नाही दोन बसवा.
हा दोन बसवा.
एवढं जी पाहिजे ती करून.
तुझा बाप येऊन इथं लाईट बिल भरणार आहे एसी बसवलं.
ए बाप, तुम्ही हवा खाणार गार करणार, माझा बाप आणून भरणार का लाईट बिल? हा मग तुमचं कर्तव्य आहे मला हवा <laughs> काय ते
तू खाणारच नाही का हवा? <laughs> चालेल.
उगाचच.
तर मित्रांनो मस्त असं पॅटीस झालेलं आहे, आहे का नाही?
हम्म मस्त पैकी असं झालेलं आहे.
तर आता आम्ही पॅटीसचं दुकान टाकणार आहे लवकरच.
नाही बाबा मी नाही टाकणार,
<laughs> तिथं तुला आचार्य म्हणून ठेवणार आहे मी. <laughs>
म्हणजे दोन तासाला Vadapav काही भेटन ती गिरायकाला. तर मस्तपैकी असं कुरकुरीत झालेलं आहे.
कुरकुरीत नाही, बसबसीत झालेलं आहे.
म्हणजे
चांगलं झालं, चांगलं झालं.
का का नाव ठेवताय, मी एवढं छान करते.
लवकर पटपट दिसणं बनव जरा.
हा
हे तू एकदमच खायचा, एक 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 खाऊ मी.
एक एक खावा म्हणजे चव पण कळन ना कसं झालंय कसं नाही.
आणि होय.
हम्म बघा बरं खाऊन.
तर मित्रांनो चला आता मी थोडं एक पॅटीस खाऊन बघतो एकच झाले म्हणजे ह्याच्या पुढची करायची का नको ती डिसाईड करायला बरं.
हम्म
तर मित्रांनो मस्त असं
<laughs> मस्तपैकी असा चटका बसतो बघा जास्त ही केल्यावर.
तर मित्रांनो मस्त असं गरम गरम पॅटीस झालेलं आहे. मी एक खाऊन बघतो, जर का चांगला असेल तरी करायला लावतो, नाहीतर त्याचाच Vadapav करतो, Vadapav करून खातो.
Vadapav होणार का आता?
पाव खाल्ला खा मी जरा. हा
खावा की, मी उशीरपर्यंत बघत बस.
धर खा खा.
खावा तुम्हीच.
हम्म
<laughs> गरम आहे का? मला वाटलं गार आहे.
मस्त झाले बरं मित्रांनो.
खरं मस्त झालंय ना?
ए तुझ्या
सॉरी सॉरी सॉरी.
इडी बिडी आहे का जरा तुझं?
अहो हे थांबा जरा मोठंच घेते बोलताना, हे ह्याच्यामुळे झालं.
तर मित्रांनो पिक्चर केला होता माझा, कसं आहे ना माझ्या या चेहऱ्यावर शिवी नाही दिली, फक्त ए तुझ्या म्हणलोय.
लगेच शिव्या देता.
तर मित्रांनो माझ्या चेहऱ्यावर लय म्हणजे असं लय जण फिरत ना, त्याच्यामुळे हिने काय केलं आता माझा चेहरा जाळण्याचा प्रयत्न केलाय.
हा चेहरा जाळायचा प्रयत्न केलाय, काय करू उगाचच. मग चटका तसंच बसलं असतं तर.
हम्म लय मारला असतो तुला,
सँडविच करताना काय झालं? खावा.
तोंडाकडे बघून असतो.
बरं करू का अजून?
तुला खायचंय का?
अरे खा.
<laughs> बरं अजून करू का? बास झालं.
हम्म त्यांनी काय म्हणाले तो बोललोय.
करू का अजून म्हटलं? चांगलं झालंय ना? नको खावा तुम्ही, तुमचं झाल्यावर मी खाते नंतर.
पोटात दुखल त्यामुळे दाखवतो तुला.
एवढे आहेत की अजून पाव? हो का, एवढे पाव आहेत अजून. आणि सारखं आता तिकडनं उठा नाही तर परत पळल्यानंतर म्हणते.
तर मित्रांनो पॅटीस एक नंबर झाला. मी आता इथनं उठतो, माझं काम झालेलं आहे. तर आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, पूर्ण पॅटीस झाल्यावर तुम्हाला दाखवण्यात येईल है ना. पण Recipe कशी वाटली कमेंट करून सांगा.